नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज श्री गणेश मार्केटिंग करीत आहे पुन्हा एकदा नव्याने सुरुवात. आज दिनांक तीन पाच दोन हजार चोवीसला आपल्या सर्वांचे सहकार्याने पर्व अकरावे अब्लिक दोनची सुरुवात होते. तर या प्रवासात आपण आमच्या सोबत आहात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. या संदर्भातील सविस्तर माहिती देण्यास मी बोलाविते श्री गणेश मार्केटिंगचे संचालक श्री माननीय Bharat jadhav यांना. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.
नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अकरा अब्लिक दोनची सुरुवात करतोय. या पर्वामध्ये श्री गणेश मार्केटिंग एकटी नसून चंद्रपूर स्थित Magic World Marketing Private Limited company आपल्यासोबत जुळून आहे. त्यांचा सुद्धा पाठिंबा आपल्याला या पर्वामध्ये मिळालेला आहे. कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही खूप कठीण असते, कारण लोकांचा विश्वास हा नवीन योजनेवर लवकर बसत नाही. म्हणून नवीन उपक्रम, नवीन योजना या विश्वासाअभावीच बंद पडतात किंवा त्या बंद कराव्या लागतात. मी ही गोष्ट आज आपणास सांगण्याचे कारण असे आहे की या पर्वामध्ये सुद्धा आपल्यासोबत असंच काहीतरी झालेलं आहे. बघा, ड्रॉ जो आहे हा दोन प्रकारे होतो. पहिला ड्रॉ हा एक टार्गेट ग्राहक जुळल्यानंतर सुरुवात होते आणि दुसरा प्रकार म्हणजे तारखेवर ड्रॉ चालू होतो. मग तुमचे ते ग्राहक जुळून असो वा नसो, तुम्हाला त्या तारखेला ड्रॉ सुरू करायचा आहे. तर आपला जो ड्रॉ आहे हा दुसऱ्या प्रकारचा आहे. दिलेल्या तारखेला ड्रॉ सुरू करणे हा आपला प्रकार आहे. तर यामध्ये आपणाकडे ड्रॉ सुरू करण्याकरिता आज ग्राहक संख्या फक्त सहाशे सत्त्याण्णव आहे आणि आपल्या विश्वासाला जागृत राहून आम्ही हे पर्व इतक्या कमी ग्राहकांसोबत सुरू करत आहोत, कारण आम्हाला सुद्धा या गोष्टीवर विश्वास आहे की ही ग्राहक संख्या चंद्रपूर क्षेत्रामधूनच येणाऱ्या पुढील पर्वामध्ये दुप्पट किंवा तिप्पट होईल. सर्व ग्राहकांना माझी विनंती आहे की आपण कुपनात दर्शवलेल्या अटी नियम व्यवस्थित वाचावे, कारण ही मार्केटिंग पद्धत आहे आणि सर्व अटी आणि नियमानेच ही स्कीम, ही योजना कार्य करते. आपण विजेते झाल्यानंतर सर्व ग्राहक नवीन असल्यामुळे सांगतोय, आपण विजेते झाल्यानंतर इनामी किंवा आपल्याला आवश्यक असणारी वस्तू ही नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्याशिवाय आपणास कोणतीही वस्तू मिळणार नाही. वस्तू नोंदणीकरिता आपण आपल्या एजंट मित्रांचा एजंट मित्रांसोबत आपण बोलणं करून किंवा कार्यालयात फोन लावून आपण आपल्या वस्तूंची नोंदणी करू शकता. त्यांचं मार्गदर्शन राहील आपल्याला. आणि आता आजच्या ड्रॉबद्दलची सविस्तर माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा सोफा कम बेडसाठी राहील, एक विजेता. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा कम्प्युटर टेबल दोन बाय तीन यासाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा कूलर अडीच फूट फायबरसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा टी व्ही टेबलसाठी राहील. आणि सर्वात शेवटी आठव्या क्रमांकावर टी टेबल प्लाय यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मध्ये पहिल्या आठवड्यामध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत पूजाताई कोडापे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा.
मोरया.
आता याला पूर्ण मिक्स करू. सर्वात पहिला विजेता हा सोफा कम बेडसाठी राहील, एक विजेता. जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल त्यावेळेस तुमचं लक्ष कॅमेऱ्याकडे पाहिजे.
शीला सदाशिव पिंपळ शेंडे, वेगाव, एकोणतीस हजार चारशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत सोफा कम बेडसाठी. ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दिसत आहे. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. पूर्ण मिक्स करत चला, वेळ लागला तर चालेल. आरती रोडे, नावं खूप खतरनाक लिहिली आहेत. रयतवारी कॉलनी चंद्रपूर, पण नाव व्यवस्थित नाही दिसत आहे कारण नाव इथं आहे आरती रोड, रोडे लिहिलेलं नाही आहे. सत्तावीस हजार तीनशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या, नाव लिहिण्यामध्ये चूक होऊ शकते, त्यामुळे वाचण्यात पण चूक होते. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी आहे. अर्चिता रवी गजबिरा, बाबूपेठ चंद्रपूर, सत्तावीस हजार दोनशे तीन ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. अशिता कलवल, रयतवारी कॉलनी चंद्रपूर, सत्तावीस हजार तीनशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे.
हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. भूमेश आभारे, मार्डी, सत्तावीस हजार सहाशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत कम्प्युटर टेबल दोन बाय तीन साठी. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा कूलर अडीच फूट फायबरसाठी राहील. युगानी वाघमारे, विकासनगर, बाबूपेठ, चंद्रपूर, सव्वीस हजार सहाशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत कूलर फायबर अडीच फूटसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर सातवा एक विजेता हा टीव्ही टेबलसाठी राहील. सात्विक कंडे, देऊळवाडा, भद्रावती, सव्वीस हजार दोनशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही टेबलसाठी. ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर टी टेबल प्लाय यासाठी दोन ग्राहक विजेते होतील.
तेजस शेंडे, आंबेडकर चौक, मारेगाव रोड, एकोणतीस हजार दोनशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. टी टेबल प्लायचे पहिले विजेते आहेत. अजून अथर्व अमोल ढुमणे, चोपन्न, एकोणतीस हजार एकशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. टी टेबल प्लायसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोजून झाले, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. या ताई, धन्यवाद. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा ड्रॉ आहे, अकरा अब्लिक दोनचा आहे. ठीक आहे, बुधवारचाही नाही आणि रविवारचाही नाही. आणि महत्वाची गोष्ट, सर्व ग्राहक नवीन असल्याने सांगतो की ड्रॉ संदर्भातील अधिक माहिती जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर कुपनामध्ये दर्शवलेल्या मोबाईल क्रमांकावर आपण संपर्क करू शकता किंवा ज्यांनी आपल्याला कुपन दिले त्या एजंटला सुद्धा संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. ज्या ग्राहकांचा नंबर आतापर्यंत व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लिंक झालेला नसेल त्यांनी त्या मोबाईल क्रमांक जो आहे कुपनामध्ये दाखवलेला त्याच्यावर फोन करून आपला मोबाईल क्रमांक ग्रुपमध्ये ॲड करा. जे ग्राहक ॲड झालेले आहेत त्यांनी कृपया ग्रुप सोडून बाहेर जाऊ नका, कारण ड्रॉ संदर्भातील संपूर्ण माहिती ही तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्येच मिळेल आणि व्हिडिओद्वारे मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जुळून राहावे. ठीक आहे, चला धन्यवाद. धन्यवाद ताई, आपण आज उन्हातान्हामध्ये एवढ्या मुलाला घेऊन आले. चला जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.